समोर घेऊ. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक व अध्यक्ष साहेब आपल्याला या कट्टावासियांना व बाहेरून आलेल्या पाहुण्यांना मार्गदर्शन करतील.
भगवान बिरसा मुंडा, राणी दुर्गावती व सर्व आदिवासी महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. व्यासपीठावर उपस्थित या भागाचे सामाजिक कार्यकर्ते श्री विनोद मरसकोल्हे, आमचे तालुका प्रमुख श्री विवेक तुरक, संजीवजी नेवारे, माजी सभापती चंद्रकांत कोडवते, माजी सभापती रोमित गुप्ता, विशाल वरठी, बंडूजी सांगुडे, आकाशजी पंधरे, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि जमलेल्या मोठ्या संख्येने जमलेले सर्व, विशेष करून महिला भगिनी व बंधूंनो, दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपल्या हा आदिवासी गोंडी नृत्य याच्या स्पर्धेचा कार्यक्रमाने दुरून दुरून लोक या ठिकाणी आलेले आहे. आपली आदिवासी संस्कृती ही एक दैदिप्यमान संस्कृती आहे. वर्षानुवर्षापासून मूल निवासी म्हणून वनवासात राहणारा आमचा आदिवासी बांधव याची एक जीवनामध्ये एक वेगळी शैली आहे. त्यांची वेशभूषा, त्यांची बोलीभाषा, त्यांचं जेवण, त्यांचं राहणं, त्यांचं घर, हे सर्व हा आपला इतिहास आहे, ही आपली विरासत आहे. जल, जमीन, जंगल वाचवणारे आमचे सर्व आदिवासी बांधव. आणि आज या 26 जानेवारीच्या दिवशी जेव्हा मी आज सकाळी गडचिरोलीचा सहपालकमंत्री म्हणून तिथल्या जिल्हाधिकारी कार्यालयात झेंडावंदन करून मी सर्व विविध कार्यक्रम करून या ठिकाणी आलो, मी स्वतःसाठी भाग्याची बाब समजू शकतो की मला गडचिरोली सारख्या जिल्ह्याचं एक विकासाचा जबाबदारी सरकारने माझ्यावर दिली. आणि आज गडचिरोली हा माझ्या मतदारसंघासारखाच भाग आहे. तिथं गेल्यानंतर मला असं काही वेगळं वाटतच नाही. तिकडे आदिवासी लोक आहेत, तिकडेही जंगल आहे, तिथली आणि इथली परिस्थिती सारखी आहे. फक्त आपला भाग पूर्णपणे डेव्हलप झालेला आहे आणि आता गडचिरोलीला देशामध्ये एक प्रगतिशील जिल्हा म्हणून आता गडचिरोली पुढे येत आहे. आज आपल्या भागामध्ये मागील अनेक वर्षात या भागात काम करत असताना मोठ्या संख्येने आदिवासी बांधव आज माझ्याशी जुळलेला आहे. एक काळ होता की लोक मला समजू शकत नव्हते, मग हळूहळू चांगले कार्यकर्ते तयार झाले. मला आठवते की हिरामन मरसकोल्हे सारखा एक माणूस माझ्यासोबत होतं. आपले अनेक लोक आहे, मी प्रत्येकाचं नाव या ठिकाणी घेऊ शकत नाही. त्यांच्या मुलांनी, त्यांचे चिरंजीव श्री विनोद मरसकोल्हे यांनी सरकारी नोकरी सोडून सामाजिक वारसा जपण्याचं काम, आपल्या वडिलांचं काम पुढे, नाव पुढे नेण्याचं काम या ठिकाणी आपल्या हाती घेतलेलं आहे आणि सातत्याने त्यांनी आपल्याला <clears throat> लोकहितासाठी झोकून दिलेलं आहे. मी सर्व स्पर्धक जे या ठिकाणी आले त्यांना शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांना आजच निमंत्रण देतो की आपला आता जो कुवारा भिवसेन महोत्सव जे आपण पारशिवनीला घेतो, तो महोत्सव जेव्हा होईल, तो महोत्सव म्हणजे आपला आदिवासी महोत्सव आहे आणि कुवारा भिवसेनमध्ये आपण आता पूर्णपणे बदल केलेला आहे. कुवारा भिवसेन याचं नाव महाराष्ट्रात नाही तर देशात आपल्याला आणि जगात मोठं करायचं आहे. पूर्ण जगाचे लोक कुवारा भिवसेनला आले पाहिजे, अशा पद्धतीची व्यवस्था आणि अशा पद्धतीचं काम आपण कुवारा भिवसेनमध्ये करत आहोत. आपला कुवारा भिवसेनच्या नावाने एक आदिवासी महोत्सव आपण दरवर्षी घेत असतो. यावर्षी तो घ्यायचा आहे. काही कारणामुळे मला त्याची परवानगी मिळाली नाही, पण तुम्ही लवकरच घेणार आहे. तेव्हा हे सर्व आदिवासी लोककलेचं साठी एक मोठं व्यासपीठ त्या कार्यक्रमात आपल्याला उपलब्ध होईल आणि अशा पद्धतीचं एक उत्कृष्ट सजावट आणि हे व्यासपीठ या सर्व लोकांनी आयोजित केलं, त्यामुळे मी रॉयल गोंडवानाच्या सर्व टीमचं मनापासून कौतुक करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि आपण सर्वांनी जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करावं आणि त्यांची हिंमत वाढवावी अशी मी विनंती करतो. <clears throat> खऱ्या अर्थाने आपल्या संस्कृतीसाठी, आपल्या लोकांच्या कल्याणासाठी, आपल्या अडचणी दूर करण्यासाठी, आपल्या गरीब माणसाला घर देण्यासाठी, गरीब माणसाला सरकारी योजनेचा लाभ देण्यासाठी कोण आपल्यासाठी काम करते आणि कोण आपला वापर करते याचा विचार करायचा आहे. आता मी आपल्याला वचन दिलं होतं, नुकताच मी फेसबुकला तुम्ही पाहिलं असेल तर आता आपण आदिवासी शेतकऱ्यांना मोफत विंधन विहीर व सोलर पंप देण्याची योजना या ठिकाणी आलेली आहे आणि देवलापार भागाच्या 100% शेतकऱ्यांना आपण 100% अनुदानावर बोरवेल आणि सोलर पंप देणार आहोत, जेणेकरून त्याच्याकडे शाश्वत पाणी उपलब्ध होईल आणि त्याला त्याची जास्त जागा देखील जाणार नाही. ती योजना आपण आताच मंजूर केलेली आहे आणि त्यातून मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये बदल घडणार आहे. आपल्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पर्यटकाला जिप्सी चालू झालेली आहे. आता मोठ्या प्रमाणामध्ये रिसॉर्ट येत आहे आपल्या सिल्लारीला, खुर्सापारला आणि अधिक मोठे मोठे सेलिब्रिटी देखील आपल्या भागात या ठिकाणी येणार आहे. आपला रामटेकचा सांस्कृतिक महोत्सव देखील 30, 31 आणि 1 तारखेला आहे, ज्यामध्ये सुदेश भोसले, कुमार विश्वास आणि सोनू निगम सारखा एक मोठा कलाकार येऊन आपल्याला या ठिकाणी प्रस्तुती देणार आहे. आणि त्यांनी <coughs> स्वतः सोनू निगम यांचा मला फोन आला होता की ते 2-3 दिवस आपल्या रामटेकच्या आणि आपल्या पेंचच्या जंगलामध्ये फिरण्यासाठी ते इच्छुक आहे आणि ते देखील या ठिकाणी येणार आहे. असे मोठे मोठे लोक या ठिकाणी, लवकरच सचिन तेंडुलकर देखील या ठिकाणी येणार आहे, त्यांची माझी चर्चा झालेली आहे. आणि पूर्ण सेलिब्रिटी लोक या ठिकाणी येऊन आपल्या भागाची औद्योगिक, आपल्या भागाची आर्थिक समृद्धी झाली पाहिजे, हा आपला प्रयत्न या ठिकाणी राहणार आहे. मी आपला अधिक वेळ घेऊ इच्छित नाही, परंतु मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की एक लोक असे असतात की जे आपल्याला जातीच्या नावाने, धर्माच्या नावाने वेगवेगळ्या पद्धतीचं विष आपल्यामध्ये पेरतात, आपल्याला समाजातून दूर करण्याचा प्रयत्न करतात. त्यांना स्वतःची राजकीय पोळी शेकायची आहे, तुमचा वापर करून तोडपाणी करायची या लोकांना. परंतु विनोद मरोस्कर एक असा कार्यकर्ता आहे की जो स्वतः दिवसरात्र आदिवासीच्या कल्याणासाठी काम करतो. आपला चंद्रकांत खोडवत या ठिकाणी काम करतो, आकाश पंधरे काम करतो. ही जी आमची टीम आहे, हे ज्या पद्धतीने लोकांशी जुळत आहे आणि लोकांचा जो जनसंपर्क समर्थन त्यांना मिळत आहे, त्यामुळे अनेकांचे धाबे दणाणलेले आहे, ते परेशान झालेले आहे, अस्वस्थ झालेले आहे. ते नेहमी तुम्हाला भडकवण्याचा प्रयत्न करतील. अशा संधी साधू आणि तुमच्या नावाने स्वतःचे दुकान चालवणाऱ्या लोकांपासून तुम्ही सावध राहा. तुमचा खरा कैवारी कोण आहे, कोण तुमच्यासाठी दिवसरात्र झटतो, याचा विचार तुम्ही करा. आणि मला विश्वास आहे की तुमचा सर्वांचा आशीर्वादाचा हात आणि तुमची साथ आम्हाला मिळेल आणि आम्ही तुमच्या प्रेमातून आणि ऊर्जेतून काम करत राहू, एवढी आपल्याला ग्वाही देतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवा.